नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या Ulhasnagar महानगरपालिकेने आयुक्त manisha awhale यांच्या आदेशानुसार खर्च व्यवस्थापनात एक मोठा बदल करण्याचा निर्णय घेतलाय. विकास कामे, साहित्य खरेदी आणि अन्य आर्थिक प्रस्तावांसाठी आता थेट प्रशासक तथा आयुक्त यांची मंजुरी घेणं हे बंधनकारक करण्यात आलंय. याशिवाय सर्व निविदा प्रक्रिया पारदर्शकतेसाठी ई निविदा प्रणालीद्वारेच राबवण्याचा आदेश देखील देण्यात आलाय. Ulhasnagar महापालिकेच्या तिजोरीवर वाढता ताण आणि वाढत्या खर्चावर नियंत्रण मिळवण्यासाठी हा कठोर निर्णय घेण्यात आलाय. यापूर्वी प्रशासकीय आणि वित्तीय मंजुरीसाठी असलेले सर्व आदेश आणि ठराव अधिक्रमित करण्यात आले असून कोणत्याही रकमेच्या प्रस्तावासाठी आता प्रशासक तथा आयुक्त यांची संमती आवश्यक असणार आहे. महानगरपालिकेच्या विविध विकास कामांसाठी आणि साहित्य खरेदीसाठी विविध विभागांकडून वेळोवेळी मंजुरीसाठी प्रस्ताव सादर केले जातात. मात्र आर्थिक असंतुलन आणि अनावश्यक खर्चांवर अंकुश ठेवण्यासाठी ही मंजुरी प्रक्रिया केंद्रीकृत करण्यात आली आहे. पालिकेच्या वित्तीय प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय देखील घेण्यात आला. यानुसार यापुढे सर्व निविदा मॅन्युअल पद्धतीने न काढता ई निविदा प्रणालीद्वारेच काढण्यात येणार आहेत. यामुळे निविदा प्रक्रियेत सुटसुटीतपणा येईल, तसेच गैरप्रकार टाळण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. नवा आदेश लागू झाल्याने सर्व विभाग प्रमुखांना याची अंमलबजावणी करण्याचे आणि त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. विशेषतः प्रस्ताव सादर करताना संपूर्ण प्रक्रिया नियमानुसार पार पाडावी आणि कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घ्यावी असा इशारा या आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलाय. महानगरपालिकेची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि विकास कामे अधिक नियोजनबद्धरित्या पार पाडावीत यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. खर्चांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासकीय आणि वित्तीय मंजुरी केंद्रीकृत केल्याने अपव्यय रोखण्यास मदत होईल. या नव्या आदेशामुळे महापालिकेच्या आर्थिक व्यवहारात सुधारणा देखील होईल, पारदर्शकता वाढेल आणि शहराच्या विकास कामांसाठी निधी अधिक सुयोग्यरित्या वापरणं शक्य होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते.